हाय, नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनल learn and grow मध्ये. तुम्हाला या चॅनलवरचे व्हिडिओ आवडत असतील तर आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा. आता पहा, आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं क्रियापदाचे वेगवेगळे प्रकार. आता आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत क्रियापदाचे काळ. आता बघा, वाक्यात दिलेल्या क्रियापदून पदावरून क्रिया कोणत्या वेळी घडत आहे याचा बोध होतो, त्याला काय म्हणतात तर काळ म्हणतात. तर व्याकरणामध्ये मु मुख्य तीन काळ आहेत, वर्तमान काळ, भूतकाळ आणि भविष्यकाळ हे तीन मुख्य प्रकार आहेत. तर वर्तमान काळ म्हणजे काय ते पाहू. बघा आता, क्रिया आता घडते असे जेव्हा समजते तेव्हा तो वर्तमान काळ असतो. म्हणजे आज जी क्रिया, आता सध्याला जी क्रिया चालू आहे किंवा घडत आहे त्याला काय म्हणतो आपण तर वर्तमान काळ. आई गोष्ट सांगते, आता क्रिया सध्याला चालू आहे किंवा मी आता व्हिडिओ घेते, हे काय आहे तर चालू आहे, त्याला काय म्हणतो आपण वर्तमान काळ. दुसरा आहे भूतकाळ. भूतकाळ म्हणजे काय तर बघा, क्रिया पूर्वी घडली असे जेव्हा समजते तेव्हा तो भूतकाळ असतो. म्हणजे पूर्वी झाली आहे, पूर्वी म्हणण्यापेक्षा किंवा काल झाली एखादी गोष्ट तरी पण तो काय झाला तर भूतकाळ झाला. म्हणजेच उदाहरणार्थ आईनी गोष्ट सांगितली, सांगितली म्हणजे काल सांगितली किंवा त्याच्या आधी सांगितली, किंवा आत्ता मी म्हटल्याप्रमाणे आपण काल क्रिया याच्या आधी क्रियापदाचे प्रकार बघितले म्हणजे काय झालं तर तो भूतकाळ झाला मित्रांनो. तसेच तिसरा प्रकार आहे भविष्यकाळ. भविष्यकाळ म्हणजे काय तर बघा, क्रिया पुढे घडेल असे जेव्हा समजते तेव्हा तो काय असतो, भविष्यकाळ असतो. म्हणजे आई गोष्ट सांगेल म्हणजे आई सांगण्याची क्रिया घडणार आहे, म्हणजेच उद्या परवा असे जेव्हा क्रिया पुढे घडणार आहे असे जेव्हा सांगितले जाते तेव्हा भविष्यकाळ असतो. आई गोष्ट सांगेल, मी उद्या शाळेला जाईन असे म्हणजेच तो काय झाला तर भविष्यकाळ झाला. आता हे झाले काळाचे मुख्य प्रकार, परंतु आता आपण काळाचे उपप्रकार पाहू. त्यातील पहिला आहे साधा काळ, दुसरा आहे अपूर्ण काळ, तिसरा आहे पूर्ण काळ आणि चौथा आहे रीतिकाळ. त्याच्यातील पहिला काळ आपण पाहू, साधा काळ. साधा काळ म्हणजे काय बघा, आणि तो कसा ओळखायचा साधा काळ तर बघा, साधा वर्तमान काळ. साधा वर्तमान काळ ह्याची सोपी ट्रिक म्हणजे काय तर वा जो क्रियापद असतो त्याला तो, ते, तात हे काय असतात शेवटी प्रत्यय असतात, त्याला काय म्हणतो आपण साधा वर्तमान काळ असे म्हणतो. आता उदाहरणार्थ बघा इथं मी काम करत आहे, सॉरी मी काम करते, ते हा काय झालेला आहे, कर या धातूला प्रत्यय लागलेला आहे. मी काम करते म्हणजे सध्या माझी काम करण्याची क्रिया चालू आहे, तर तो झाला साधा वर्तमान काळ. येथे क्रिया चालू काळात घडते असे आहे असा बोध केलेला असतो. तसेच दुसरा आहे साधा भूतकाळ. साधा भूतकाळ म्हणजे काय बघा, आता साधा भूतकाळ ओळखण्याची सोपी पद्धत म्हणजे क्रियापदाला ला, ली, ले, लो हे प्रत्यय असतात. उदाहरणार्थ मी काम केले, ले हा प्रत्यय लागलेला आहे. येथे क्रिया झालेली आहे असा बोध होतो, म्हणजे पूर्वी घटना घडून गेलेली आहे असा काय असतो इथं बोध झालेला असतो. तसेच तिसरा आहे साधा भविष्यकाळ. साधा भविष्यकाळमध्ये क्रियापदाला इन, ईल, नार हे काय आलेले असतात, प्रत्यय लागलेले असतात. म्हणजेच बघा येथे क्रिया पुढील काळात होणार आहे असा बोध होतो. मी काम करीन, इन हा प्रत्यय लागला आहे, हां असं इथं मी काम करणार म्हणजे पुढे पुढे घडणारी गोष्ट जेव्हा सांगितली जाते तेव्हा त्याला काय म्हणतात तर साधा भविष्यकाळ असे म्हणतात. पुढचा दुसरा प्रकार आहे अपूर्ण काळ. अपूर्ण काळ म्हणजे काय, याच्यावरूनच कळतं की आपल्याला क्रिया पूर्ण झालेली नसते, क्रिया अपूर्ण असते, तेव्हा आपण त्याला काय म्हणतो तर अपूर्ण काळ असे म्हणतो. आता पहिला बघा अपूर्ण वर्तमान काळ. आता अपूर्ण वर्तमान काळ ओळखण्याची सोपी ट्रिक म्हणजे काय, तर ज्या क्रियापदाला त हा प्रत्यय लागून पुढे सहाय्यक क्रियापद आहे आणि आहेत हे दोन आलेले असतात. बघा आता येथे क्रिया चालू आहे पण ती पूर्ण झालेली नाही असा बोध होतो ते किंवा क्रिया अपूर्ण असलेले समजते. म्हणजे उदाहरणार्थ बघा, मी काम करत आहे म्हणजे काम करण्याची क्रिया सतत सध्या चालू आहे, काम पूर्ण झाले का नाही तर काम करण्याची क्रिया चालू आहे. म्हणजे मी आता व्हिडिओ घेत आहे. आता बघा घेत त आणि हा आहे हा प्रत्यय लागलेला आहे म्हणून ते काय झालं, अपूर्ण काळ झालं. तसेच अपूर्ण भूतकाळ. आता अपूर्ण भूतकाळमध्ये काय असतं, क्रियापदाला त आणि होता, होती, होते, होतो हे काय झालेले सहाय्यक क्रियापद आलेले असतात. म्हणजेच येथे क्रिया पूर्ण झाली नव्हती असा बोध होतो. म्हणजे भूतकाळात क्रिया चालू झाली आहे परंतु ती आता पूर्ण झालेली नाही. मी काम करत होतो, क्रिया भूतकाळात क्रिया झालेली आहे परंतु ती अजून सध्या संपली आहे का नाही, तर मी काम करत होतो असा बोध होतो. तसेच तिसरा आहे अपूर्ण भविष्यकाळ. अपूर्ण भविष्यकाळ म्हणजे काय, तर ती ओळखण्याची सोपी खूण क्रियापदाला त हा प्रत्यय असतो आणि पुढे असेन, असेल हे क्रियापद असतं. आता बघा येथे क्रिया अपूर्ण राहणार आहे म्हणजे भविष्यामध्ये क्रिया सुरू पण होईल आणि ती अपूर्ण पण राहणार आहे, पूर्ण होणार नाही असा जेव्हा बोध होतो त्याला अपूर्ण भविष्यकाळ म्हणतात. म्हणजे मी काम करत असेल म्हणजे मी तेव्हाच काम करायला सुरुवात पण करेल आणि तेव्हाच मी काम करत असेन असा ज्यावेळेस उल्लेख असतो त्याला अपूर्ण भविष्यकाळ असे म्हणतात. बघा आता या तीनही काळात म्हणजे वर्तमानकाळ, भूतकाळ आणि भविष्यकाळात काय झाले असते तर क्रियेची अपूर्णता दर्शवलेली असते. अपूर्ण काळात काय होतं तर क्रियापदाची रूपे बनवताना म्हणजे करत, करत होता, करत असे, खात असे, बोलत असे, अशी ज्यावेळेस क्रियापदे बनतात तर ती क्रिया अपुरी दर्शवणारे धातू साधित, म्हणजे ही करत हे काय आहे तर करत हे धातू साधित आहे किंवा वाचत, बोलत, खात हे धातू साधित आहेत, यांना दुसऱ्या सहाय्यक क्रियापदाची गरज असते. तर त्यापुढे अस, अस या धातूचे तिन्ही काळातील म्हणजे इथं अस हा धातूचा आहे, इथं अस हा धातूचा होते आणि अस धातूचा असेन असे ते रूपे येतात. तर त्यालाच काय म्हणतो आपण. आता तिसरा प्रकार आहे पूर्णकाळ. पूर्णकाळ म्हणजे बघा आता पहिलं पूर्ण काळातील पहिलं पूर्ण वर्तमान काळ. पूर्ण वर्तमान काळ ओळखण्याची सोपी ट्रिक, क्रियापदाला ल, ले, लेला, लेले, लेली हे प्रत्यय लागलेले असतात आणि पुढे आहे किंवा आहेत हे क्रियापद असते. तर बघा येथे क्रिया पूर्ण झालेली आहे असा बोध होतो. म्हणजे मी काम केले आहे, मी काम केले आहे. तर बघा ल क कर या ला ले हा काय झालेला आहे प्रत्यय लागलेला आहे, केले पुढं आहे, केले आहे असा जेव्हा उल्लेख होतो तेव्हा तो पूर्ण काळ, पूर्ण वर्तमान काळ असतो. तसेच पुढं पूर्ण भूतकाळ. पूर्ण भूतकाळ कसा ओळखायचा तर क्रियापदा ल, लेला, ले, लेला, लेले, लेली हे प्रत्यय असतात आणि त्याच्या पुढे होता, होती, होते, होतो. म्हणजे ह्याच्यातलं जे क्रियापद आहे किंवा धातू साधित आहे ते काय आहे सेमच आहे, परंतु त्याच्या पुढे जे क्रिय सहाय्यक क्रियापद येते ते वर्तमान काळ, भवि भूतकाळ आणि भविष्यकाळातील असते. म्हणजेच इथं काय आहे बघा, होता, होती, होते असं आहे. तर येथे क्रिया भूतकाळात पूर्ण झालेली आहे असा बोध होतो. मी काम केले होते म्हणजे ही क्रिया भूतकाळात पूर्ण झाली. मी काम केले होते, मी काल काम केले, परवा काम केले, म्हणजे मी काम केले होते असे जेव्हा उल्लेख होतो तो असतो पूर्ण भूतकाळ. आता पुढचं पूर्ण भविष्यकाळ. पूर्ण भविष्यकाळामध्ये ल, ले, लेला, लेले, लेली अस असे प्रत्यय लागलेले असतात आणि त्याच्या पुढे असेन, असेल, असाल हा काय असतो तर सहाय्यक क्रियापद असतो. म्हणजेच येथे क्रिया भूतकाळ सॉरी इथे येथे क्रिया भविष्यकाळात पूर्ण झाली असेल असा बोध होतो. म्हणजे मी काम करत केले असेन, मी काम केले असेन. आपण एखाद्याला सांगतो तोपर्यंत मी काम केले असेन असे ज्यावेळेस होतो म्हणजे भविष्यकाळात ती क्रिया काय झालेली असेल तर पूर्ण झालेली असे आहे असते, त्याला आपण पूर्ण भविष्यकाळ असे म्हणतो. आता बघा या तीनही काळात काय झालेले आहेत, क्रियापदाची रूपे बनवताना काय झाले आहे, धातू साधा साधिताची पूर्ण क्रिया दर्शवणारी धातू साधित आहे. म्हणजे ही पूर्ण क्रिया दर्शवणारी आहेत, केले, वाचले हे जे आहेत तर पूर्ण क्रियापदाची रूपे आहेत, म्हणून त्याला काय म्हणतात तर पूर्ण पूर्ण काळात वापरणारे क्रियापदे आणि त्याच्या पुढे काय झालेलं आहे तर या अस या धातूची त्या त्या काळातील रूपे वापरलेली आहेत. समजलं मित्रांनो पूर्ण काळ म्हणजे काय? पुढे चौथा प्रकार आहे रीतिकाळ. रीतिकाळ म्हणजे काय तर त्याच्यावरून आपल्याला काय रीत समजली जाते. तर पहिलं बघू आपण रीती वर्तमान काळ. बघा रीती वर्तमान काळात ओळखण्याची पद्धत म्हणजे त असतो किंवा असते असं असतं. बघा येथे क्रिया वारंवार घडत असून वर्तमान काळाबरोबर रीतीचाही बोध होतो. म्हणजे मी काम करत असतो. आता इथं बघा त आणि असतो आहे, तर म्हणजे वर्तमान काळात सध्या सतत ती क्रिया घडत आहे असे जेव्हा सांगितले जाते तेव्हा रीतिकाळ असतो. मग ती क्रिया वर्तमान काळात असेल तर त्याला रीती वर्तमान काळ म्हणतात. म्हणजे मी काम करत असतो म्हणजे मी नेहमी काम करत असतो, हे झालं वर्तमान काळ. तसेच दुसरं रीती भूतकाळ. आता त असे असा जो त प्रत्यय लागून असे ज्यावेळेस सहाय्यक क्रियापद येते तेव्हा तो असतो रीती वर्त रीती भूतकाळ. आता बघा येथे क्रिया वारंवार घडली असून भूतकाळाबरोबर रीतीचाही बोध होतो. मी काम करत असे म्हणजे मी भूतकाळात एखादी क्रिया किंवा एखादं काम करत असे असे म्हणजे भूतकाळ दर्शवलेला आहे आणि भूतकाळाबरोबर रीतसुद्धा सांगितलेली आहे. तसेच तिसरं बघा रीती भविष्यकाळ. रीती भविष्यकाळ म्हणजे काय तर त्याला काय असतो प्रत्यय त इन नार व इल हा प्रत्यय असतो. येथे क्रिया भविष्यकाळातील असून वरचेवर होत राहील असा रीतीचाही बोध होतो. म्हणजे बघा मी भविष्यकाळात ते कार्य करणार आहे आणि ते काय आहे सतत चालूच ठेवणार आहे. म्हणजे मी काम करत जाईन कर किंवा मी काम करत जाणार, मी काम करत जाईल असा त्याचा अर्थ होतो. म्हणजे मी भविष्यकाळात एखादी क्रिया हाती घेणार आणि ती सतत करत राहणार म्हणजेच काय त्याला भविष्यकाळ रीती भविष्यकाळ असे म्हणतात. येथे काय आहे संयुक्त क्रियापदाच्या रूपावरून काम करण्याची रीत समजते. आता ही जी करत जाईन, करत असे, करत असतो याच्यावरून काय जातं आहे तर आपल्याला रीत समजते, म्हणजे ती घटना वारंवार घडते किंवा सतत घडते असे आपल्याला समजते, म्हणून त्याला आपण काय म्हणतो तर. आता शेवटचे म्हणजे चालू पूर्ण काळ. मित्रांनो हा काळ काही प्रकारामध्ये गणला जात नाही, परंतु हा असाच आहे. बघा पहिलं इंग्रजीमध्ये कसा आहे त्याप्रमाणे चालू पूर्ण काळ हा मराठीत घेतलेला आहे. पहिला आहे चालू पूर्ण वर्तमान काळ, म्हणजे त आलेला, आलेली आहे किंवा आहे. म्हणजे उदाहरणार्थ बघा मी काम करत आलेली आहे, त प्रत्यय लागून आलेली आहे हा इथं क्रियापद आलेलं आहे. तसेच बघा दुसरं आहे चालू भूतकाळ. चालू पूर्ण भूतकाळ म्हणजे त आलेला, त आलेली, होता, होती. मी काम करत आलेली होती. त प्रत्यय लागून आलेली, आलेलो, होता, होती असं लागतं. तसेच चालू पूर्ण भविष्यकाळ. चालू पूर्ण भविष्यकाळामध्ये त आलेला, आलेली असेल, मी काम करत आलेली असेल, म्हणजे काम पण चालू आहे आणि ते भविष्यकाळात आहे, म्हणजे चालू पूर्ण सध्या चालू आहे आणि ते भविष्यकाळात पण असणार आहे असा इथं उल्लेख केलेला असतो. मी काम करत आलेली असेल म्हणजे मी तेव्हा काम करत आलेली असेल, भविष्यकाळात सांगितलेलं आहे, म्हणून हा झाला चालू पूर्ण भविष्यकाळ. समजलं मित्रांनो? तुम्हाला जर हे काळाचे प्रकार समजले असतील तर आमच्या या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.